नमस्कार मंडळी, आज आहे अंगारकी चतुर्थी आणि स्विनलचं मी आवरून दिलं स्कूलचं आणि ती गेली होती स्कूलमध्ये. तिचे पप्पा तिला स्टॉपला सोडवायला गेले होते आणि आमचं छोटं बाळ असं उठलं होतं, तर त्याचे हे उद्योग चालू होते. तर पाहू शकता ते आता किती वेळचा ते स्कार्फ तो गुंडाळत होता आणि हळूहळू चालला होता. आता मला वाटलं की शूट घ्यावा थोडंसं, जरा हसण्याजोगं आहे. आणि आता व्हॉइस ओव्हर करताना पण मला खूप हसायला येते. मीही त्याच्या मागे मागे चालले होते, काय करतोय पुढे जाऊन. तर तो गेला होता, तो कोंबडा आहे ना, त्याला घाबरवायला. आणि अंथरूण तर आम्ही काही उचललंच नव्हतं, कारण स्विनल गेली आणि मी दरवाजाच लावून बसले होते. नंतर बाकीचं माझी आंघोळ वगैरे झाली, श्रीमईची झाली, त्याच्या पप्पांची वगैरे झाली आणि गॅलरीमध्ये कोंबड्याने खूप खराब केलं होतं, तर ते मी साफ केलं. आणि नंतर 12 वाजता श्रीमईला सोडवायला मी गेले स्कूलमध्ये. तर पाहू शकता मस्त नटून खटून चालला होता तो. आणि नंतर आले पार्लरवरती. तर इकडे झाडूची माझी हालत अशी झालेली आहे. आणि आज म्हणलं की पार्लरची थोडी साफसफाई करायची. आता 2-3 दिवसांनी कस्टमर चालू होतील संक्रांतीमुळे. आता थोडंसं स्लॅक चालू आहे. तर पार्लर एकदम चकाचक आवरून घेतलेलं आहे. माझं पार्लर खूप छोटं आहे आणि सिम्पल आहे. तर प्रत्येक एक महिन्याला मी घराबरोबर पार्लरची ही अशी डीप क्लिनिंग करत असते. सगळं व्यवस्थित सगळं हलवून वगैरे सगळं झाडून झटकून घेत असते, पुसून वगैरे. आता हे 2 प्रोडक्ट आहेत फेशियलचे, तर ते संपलेले आहेत. आणि हे जे छोटे स्क्रब स्पंज दिसत आहेत ना, तर ते पण खराब झाले होते. ते अंडर आर्म्स वगैरेसाठी यूज केलेले, तर मी ते परत कस्टमरच्या फेससाठी नाही यूज करत, मी असं ठेवून देत असते साईडला. नंतर हा आहे तांदळाचा कट्टा, तर तो इंद्रायणी तांदळाचा कट्टा आहे. ताईंसाठी घेतलेले 2 कट्टे, पण जाताना आम्ही एकच नेला, कारण वॅगनर गाडी होती आणि त्या ड्रायव्हरने नाही घेतले 2 कट्टे, एकच घेतला. तर मग तो इथेच ठेवला आहे खाली दुकानात. ह्या साड्या आहेत पिशवीमध्ये, तर त्यांना मला पिकोफॉल करायचं आहे. आणि सगळं आवरून झाल्यावरती झाडून वगैरे झाले आणि झाडून वगैरे घेतलं आणि मी लागले फरशी पुसायला, कारण धूळ खूप पडली होती आणि फरशी पुसली नसती तर खाली चकचक असं लागलं असतं पायांना. तर मी पुसून घेत होते. आणि काय ना, आपण मालक असलो तरी धंद्यामध्ये आपल्याला नोकरासारखं कष्ट करावं लागते, तेव्हा कुठे त्या धंद्याला आकार येतो आणि तो पुढे जातो. तर अशी काहीशी गंमत आहे सगळ्या व्यावसायिकांची. तो मी आवाज दिला ना, तो लगेच कुरकुर असा करतोय, त्याचंच हसायला येतंय खूप. आणि मुलं जरी बोलत असले तर ते मध्येच हे करताय आता. आणि त्याला बाबू म्हणलं का कसा पाहतोय पाहू शकतो.
शॉपवर गेल्यावरती ॲब्रो आला होता करायला. खूप डिफिकल्ट होता आजचा ॲब्रो, पण झाला व्यवस्थित. तर पाहू शकता बिफोर आणि आफ्टर लुक. तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला? Thank you.